स्पष्टच सांगायचं झालं तर भारतातल्या आरक्षणाबद्दलचा खरा प्रश्न हा आरक्षण असावं की नाही हा नाहीच आहे, तर तो आरक्षणाचा फायदा नक्की कोणाला झाला पाहिजे हा आहे. नमस्कार, मी Advocate Shreya. माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवे असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हो, इंद्रा सहानी प्रकरण नक्की होतं काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, बोनस म्हणून अजून एक मुद्दा मी व्हिडिओच्या शेवटी स्पष्ट करेन, तो म्हणजे अत्यंत चर्चेचा विषय विषय ठरलेलं E W S Indra Sawhney जजमेंटच्या पन्नास टक्के आरक्षणाची तरतूद का ओलांडत नाही? प्रस्तुत इंद्रा साहनी केसचा विषय समजावून घेताना इंद्रा साहनी केसची पार्श्वभूमी काय होती हे जाणून घेणं गरजेचं आहे. अगदी सोपं करून सांगते, तुम्हाला समजण्यासाठी ही केस लॉ मी तीन भागात डिव्हाइड करते. त्यातला नंबर एक, भारतामध्ये आरक्षण कधीपासून सुरू आहे? नंबर दोन, आरक्षण नेमकं आहे कोणासाठी? आणि नंबर तीन, indra sahani case ज्यामुळे घडली ते मंडळ आयोग अस्तित्वात येण्यामागचा हेतू काय होता? तर आरक्षणाचा मागोवा घेतला तर असं समजतं की एकोणीसशे दोन मध्ये कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज चौथे यांनी भारतामध्ये मागासवर्गीयांसाठी राखीव जागा पुरवण्याच्या दृष्टीनं पहिलं आणि रचनात्मक पाऊल उचललं. त्यांचा उद्देश दुहेरी होता, तो म्हणजे मागासवर्गीयांमधली गरिबी दूर करणं आणि दुसरा म्हणजे त्यांचा सार्वजनिक शासन व्यवस्थेतील सहभाग वाढवणं. ब्रिटिशांनी हीच कल्पना घेऊन धोरणीपणानं एकोणीसशेच्या दशकाच्या सुरुवातीलाच सार्वजनिक कारभाराच्या क्षेत्रामध्ये जातीवरती आणि धर्मावरती आधारलेलं आरक्षणाबद्दलचं धोरण तयार केलं. त्यांच्या फोडा आणि राज्य करा या नीतीचा हा कळीचा मुद्दा होता असं मानण्यात येतं. उदाहरणार्थ एकोणीसशे नऊचा इंडियन काउन्सिल्स ऍक्ट, जो मॉर्ले मिंटो सुधारणा म्हणून जास्त चांगल्या प्रकारे ओळखला जातो, यामध्ये मुसलमानांसाठी त्यावेळेला स्वतंत्र मतदारसंघ, त्याचप्रमाणे पालिका आणि जिल्हा बोर्डांमध्ये, प्रांतीय परिषदांमध्ये आणि भारताच्या कायदेमंडळामध्ये राखीव जागा देऊ करण्यात आलेल्या होत्या. या सगळ्या गोष्टींनी एकोणीसशे पन्नास मध्ये अस्तित्वात आलेल्या भारतीय राज्यघटनेमधील गुंतागुंतीच्या आरक्षणाच्या आराखड्याचा पाया घातला. घटनेच्या अनुच्छेद चौदा प्रमाणे सगळे नागरिक कायद्यापुढे समान आहेत. तरीही सरकारी नोकरदारांमध्ये जर एखाद्या मागास वर्गाचं प्रतिनिधित्व अगदीच कमी असेल तर अशा मागास वर्गासाठी आरक्षणाची तरतूद करायला अनुच्छेद सोळा चार प्रमाणे राज्याला मुभा आहे. अनुच्छेद सेहेचाळीस हा राज्याच्या धोरणविषयक मार्गदर्शक तत्वांपैकी एक आहे.
त्यानुसार राज्यांना अनुसूचित जाती आणि जमातींच्या आर्थिक आणि शैक्षणिक हिताची जपणूक आणि संवर्धन केलं पाहिजे. अनुच्छेद तीनशे चाळीस असं म्हणतो की मागासवर्गीयांची स्थिती कशी सुधारता येईल याबद्दल मार्गदर्शन करण्याकरता आयोग नेमण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस कोणत्या जाती आणि जमाती या अनुक्रमे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आहेत हे निश्चित करण्याची प्रक्रिया सांगतात. आता पुढचा मुद्दा, भारतातलं आरक्षण आहे नेमकं कुणासाठी? भारतातल्या मागासवर्गीय जमातींचं सर्वसाधारणपणे पुढील प्रमाणे वर्गीकरण केलेलं आहे. त्यामध्ये नंबर एक ला अनुसूचित जाती म्हणजे एस सी, यामध्ये दलितांचा बहुजनांचा समावेश होतो. नंबर दोन म्हणजे अनुसूचित जमाती म्हणजे एस टी, यामध्ये भारताच्या दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी जमातींचा समावेश होतो. नंबर तीन म्हणजे इतर मागासवर्गीय ओबीसी, आर्थिक आणि इतर दृष्ट्या मागासलेला वर्ग. ओबीसी आरक्षण हा सगळ्यात वादग्रस्त ठरलेला मुद्दा, ज्यानं भारताच्या अनेक भागामध्ये खळबळ निर्माण झाली. या खळबळीचे मुख्य कारण म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा Indra Sawhney versus Union of India या खटल्याचा निकाल. हा निकाल देताना न्यायालयानं गरिबांचा सामाजिक दर्जा उंचावणं आणि गुणवत्तेच्या निकषाला योग्य ते महत्त्व देणं या दोन गोष्टींमध्ये समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. घटनेतल्या आरक्षण विषयक तरतुदी या हिंदूंच्या बाजूच्या आहेत अशी नेहमी टीका केली जाते, कारण आरक्षणामागचा मूळ हेतू हा हिंदूंमधली जात व्यवस्था नष्ट करणे हा होता. मुस्लिमांमध्ये घटनेच्या या तरतुदींबाबत सततच संशयाचं वातावरण आहे, कारण मागास आणि शोषित मुस्लिम वर्गाचा बराच मोठा हिस्सा या सकारात्मक कृतीच्या फायद्यांपासून सततच वंचित राहिलेला आहे. मंडळ आयोग अस्तित्वात येण्याचा हेतू काय होता हे आता आपण समजावून घेऊ. पहिल्या मागासवर्ग आयोगाचा अहवाल प्रकाशित होऊन सुमारे दोन दशकं उलटून गेलेली होती. पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्या जनता पक्षानं मतदारांना निवडणुकीच्या वेळेला दिलेलं वचन पूर्ण केलं आणि एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये दुसरा मागासवर्ग आयोग स्थापन झाला. बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि संसद सदस्य श्री बी पी मंडल हे या आयोगाचे अध्यक्ष होते. हा आयोग स्थापन करण्यामागचा उद्देश होता, त्यातला नंबर एक म्हणजे सामाजिकरित्या मागास आणि शैक्षणिकरित्या मागास यांची व्याख्या ज्या आधारांवरती करायची असे आधार निश्चित करणे. नंबर दोन म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाच्या प्रगतीसाठी कोणती पावलं उचलावी लागतील याचं मार्गदर्शन आणि त्यासंबंधी सूचना करणे. नंबर तीन म्हणजे या मागासवर्गीय नागरिकांसाठी नोकरीमध्ये जागा राखून ठेवण्यासाठी तरतुदी करणं आवश्यक आहे का हे पडताळून पाहणे.
एकोणीसशे ऐंशी मध्ये मंडळ आयोगानं आपला अहवाल सादर केला. या आयोगानं सामाजिक आणि आर्थिक मागासलेले गट ठरवण्याकरता अकरा निकषांचा वापर केला होता. हे अकरा निकष मोठ्या गटांमध्ये विभागलेले होते, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक. हे निकष लावून या आयोगानं एकूण तीन हजार सातशे त्रेचाळीस सामाजिक आणि आर्थिक मागास जाती निश्चित केल्या. कालेलकर आयोगानं निश्चित केलेल्या मागासवर्गीय गटांच्या संख्येपेक्षा ही संख्या सुमारे पन्नास टक्क्यांनी जास्त होती. भारतामध्ये शेवटची जातीनिहाय जनगणना एकोणीसशे एकतीस मध्ये झाली. त्यावरून एकोणीसशे एकाहत्तर मध्ये झालेल्या जनगणनेवरून मंडळ आयोगाने असा निष्कर्ष काढला की भारताच्या एकूण लोकसंख्येमधला बावन्न टक्के भाग हा ओबीसींच्या लोकसंख्येचा म्हणजे तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती ज्यात येतात त्यांचा आहे. दहा वर्षांच्या शांततेनंतर एकोणीसशे नव्वद मध्ये पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्या सरकारनं मंडळ आयोगांच्या शिफारसीची अंमलबजावणी करण्याचं ठरवलं. या घोषणेनं देशामध्ये विशेषतः उत्तर भारतामध्ये अभूतपूर्व हिंसाचार, मोर्चे, दंगली यांना तोंड फुटलं. विद्यार्थ्यांनी वर्गांवरती बहिष्कार घातला, अडथळे आणून वाहतूक रोखली, बसगाड्यांचं अपहरण केलं, मोटारींच्या काचा फोडल्या. विरोध दर्शवण्याचा सगळ्यात भयानक मार्ग राजीव गोस्वामी या दिल्ली विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना अनुसरला. त्यानं स्वतःच्या अंगावरती पेट्रोल ओतून घेतलं आणि स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला. या घटनेनं ठिणगी पडली आणि त्यानंतर जवळजवळ शंभर विद्यार्थ्यांनी मंडळ आयोगाला त्यांचा असलेला विरोध स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न करून व्यक्त केला. व्ही पी सिंग सरकारनं मंडळ आयोगाच्या अंमलबजावणीचा घेतलेला निर्णय त्यांच्या पडझडीचं मुख्य कारण ठरला. या सरकारचा कमी झालेला पाठिंबा, मुदतीच्या आधीच सत्तेवरून जावं लागलं जावं लागणं आणि नंतरच्या सर्वसाधारण निवडणुकांमधला पराभव या सगळ्यांच्या पाठीमागचं कारण हे हेच होतं. मंडळ आयोगांच्या शिफारसींपैकी सार्वजनिक क्षेत्रातल्या नोकऱ्यांविषयीच्या काही शिफारसींची अंमलबजावणी करण्यासाठी दोन कार्यालयीन निवेदनं काढण्यात आलेली होती. ही दोन्ही निवेदनं एकत्रित वाचली तर त्यातून असा निष्कर्ष निघतो, भारत सरकारच्या अखत्यारीतील नागरी नेमणुकांपैकी सत्तावीस टक्के नेमणुका ओबीसींसाठी आरक्षित असतील. मागासवर्गीयांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्यांना प्राधान्य दिलं जाईल. जर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्यांना प्राधान्य देऊन जागा भरायच्या राहिलेल्या असतील तर इतर मागासवर्गीयांना संधी देऊन त्या जागा भरल्या जातील. तथापि ज्या ओबीसींची नेमणूक गुणवत्तेच्या आधारावर झालेली आहे त्यांना या सत्तावीस टक्के मध्ये धरलं जाणार नाही. अखेरीस दहा टक्के जागा जे आरक्षणाच्या कोणत्याही योजनेला पात्र नाहीत परंतु आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशांसाठी राखून ठेवल्या जातील.
एक पत्रकार इंद्रा सहानी यांनी ही कार्यालयीन निवेदनं घटनाबाह्य आहेत असं प्रतिपादन करून जनहित याचिका दाखल केली. या दोन कार्यालयीन निवेदनांच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देण्यासाठी घटनेच्या अनुच्छेद सोळा आणि इतर तरतुदींखाली इतर अनेक याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. इंद्रा सहानी यांच्या जनहित याचिकेबरोबर या सगळ्या याचिका एकत्रितपणे सुनावणीसाठी घेण्यात आल्या. या सुनावणीसाठी एकूण नऊ न्यायमूर्तींचा न्यायपीठ नेमण्यात आलं. आरक्षणासंबंधीच्या सुनावणीसाठी नेमलेलं हे सगळ्यात मोठं न्यायपीठ होतं. दोन कार्यालयीन निवेदनांची घटनात्मक वैधता आणि भारताच्या आरक्षणाच्या धोरणाची घटनात्मक मर्यादा या गोष्टी हे घटनापीठ ठरवणार होतं. सुप्रीम कोर्टामध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली या केसचा निकाल द्यायला बसलेले होते एकूण नऊ न्यायमूर्ती. सहा विरुद्ध तीन अशा निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की आरक्षणाचं एकूण प्रमाण हे पन्नास टक्क्यांच्या वर जाता कामा नये. अतिविशिष्ट परिस्थितीमध्येच ते पन्नास टक्क्याच्या वरती जाऊ शकतं. सामाजिक आणि शैक्षणिक आधारांवरतीच आरक्षण मिळू शकतं. केवळ गरीब आहे म्हणून आरक्षण मिळू शकत नाही. त्यामुळं जनरल कॅटेगरीतल्या गरिबांसाठीचं दहा टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टानं रद्द केलं. या इंद्रा सहानी खटल्याच्या सुनावणीच्या वेळेला सर्वोच्च न्यायालयानं असंही म्हणलं की केंद्र किंवा राज्य सरकारनं आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वर नेलं तर ते कमी करण्यात येईल. आरक्षणाच्या धोरणाबाबतचा सगळ्यात मोठा काळजीचा मुद्दा हा होता की मागासवर्गीयांमधून सुखवस्तू किंवा वरच्या सुबत्ता स्तरातील घटकांनी वंचित आणि निराधार असलेल्या लोकांच्या असलेल्या या योजनेचा गैरफायदा घेऊ नये. इंद्रा सहानी निर्णयाच्या सगळ्यात प्रसिद्ध असलेल्या भागामध्ये न्यायालयानं असं म्हणलेलं आहे की ओबीसींच्या सुबत्ता स्तरातील म्हणजे क्रिमिनल लेअरमधील जे घटक आहेत त्यांना आरक्षणाच्या फायद्यामधून वगळण्यात यावं. ज्या व्यक्तीचं एकूण वार्षिक उत्पन्न एका ठराविक मर्यादेपलीकडे असेल अशी मागासवर्गीय व्यक्ती आरक्षित जागेवरती आपला हक्क सांगू शकणार नाही. याशिवाय इंटरजनरेशनल ट्रान्समिशन ऑफ स्टेटस म्हणजे एका पिढीच्या सामाजिक स्तराचा फायदा पुढच्या पिढीला मिळणे या तत्वानुसार ज्या मुलांचे पालक सार्वजनिक क्षेत्रामध्ये महत्त्वाच्या हुद्द्यावर असतील, म्हणजे उदाहरणार्थ शासकीय सेवा, पोलीस सेवा, आंतरराष्ट्रीय सेवा, त्यांच्या मुलांनाही आरक्षणाचा फायदा मिळणार नाही. भारतामध्ये हे तत्व फारच समर्पक होतं, कारण इथं मुलांच्या पालकांचा सामाजिक आणि आर्थिक दर्जा काय आहे यावर त्याला चांगल्या संधी मिळणं अगर न मिळणं हे ठरत असतं.
आरक्षणाचा फायदा मागासवर्गीयांमधील खालच्या स्तरापर्यंत, म्हणजे खरोखरच ज्यांना त्याची नितांत गरज आहे अशापर्यंत पोहोचावा म्हणून न्यायालयानं इतरांपेक्षा वरच्या स्तरावर असणाऱ्या मागासवर्गीयांना आरक्षणाच्या फायद्यापासून वगळलं होतं. पण सुबत्ता स्तर कोणत्या विशेष घटकांवरून ठरवायचा हे काम न्यायालयानं शासनावरती सोडून दिलं. न्यायालयानं त्यानंतर असा निष्कर्ष काढला की आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्यांसाठी जे एरवी आरक्षणाचा फायदा मिळण्यास पात्र नव्हते, म्हणजे दहा टक्के कोटा ठेवणं हे घटनाबाह्य आहे. घटनेला फक्त आर्थिक निकषावर आधारित असलेलं आरक्षण अभिप्रेत नाही. घटनेच्या आरक्षणाच्या तरतुदीमागील हेतू ऐतिहासिकदृष्ट्या वंचित समूहाच्या उन्नतीसाठीचा आहे, गरिबांचं निर्मूलन करण्याचा नाही. बालाजी निर्णयामधल्या आरक्षणाच्या पन्नास टक्के मर्यादेलाही न्यायालयानं मान्यता दिली. आर्थिक दुर्बलांसाठी असलेला दहा टक्के आरक्षण न्यायालयानं अवैध ठरवल्यामुळं कार्यालयीन निवेदनांमधील उर्वरित आरक्षणांना ही मर्यादा लागू झाली. आता सगळ्यात जास्त चर्चा केलेला गेलेला मुद्दा म्हणजे ईडब्ल्यू एस आरक्षणाचा. ही झाली इंद्रा सहानी केस. तर मोदी सरकारनं एक दोन हजार एकोणीस मध्ये दिलेलं दहा टक्के आर्थिक निकषावर आधारलेलं आरक्षण सुप्रीम कोर्टानं ग्राह्य धरलं. त्यामागचं कारण काय होतं? तर व्ही पी सिंग सरकारनं मंडळ आयोग लागू केला आणि ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं. त्यानंतर पी व्ही नरसिंहराव सरकारतर्फे खुल्या वर्गातली नाराजी कमी करण्यासाठी आर्थिक निकषांवरती दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला हे आपण पाहिलं. पण इंद्रा सहानी खटल्यातल्या सर्वोच्च न्यायालयाच्या नऊ न्यायमूर्तींच्या घटनापीठानं आर्थिक निकषावर आरक्षण फेटाळत आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांवरती आणली. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये मोदी सरकारतर्फे आर्थिक निकषावर आधारित दहा टक्के आरक्षणासाठीची एकशे तीनवी घटना दुरुस्ती केली. त्यानंतर सुद्धा पन्नास टक्के आरक्षण मर्यादेचं उल्लंघन होत असल्याचा दावा करत सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं. अखेर कोर्टानं ऐतिहासिक निर्णय देत हे आरक्षण वैध ठरवलं. न्यायमूर्ती उदय लळित यांच्यासह पाच न्यायमूर्तींच्या घटनापीठानं तीनास दोन अशा फरकानं आर्थिक निकषावर आरक्षणासाठी घटनेत करण्यात आलेली तरतूद योग्य ठरवली. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा घटनेच्या अनुच्छेद पंधरा चार आणि सोळा चार अंतर्गत सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गासाठी आहे आणि ती आर्थिक आणि दुर्बल घटकांना लागू होत नाही असं कोर्टानं स्पष्ट केलं. पण त्यावेळेला दोन न्यायमूर्ती